3 महिन्यांपूर्वी शिर्डी येथून सराफ व्यापाऱ्याचे 3 कोटी 26 लाख रुपये किमतीचे 2687 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम घेऊन पसार झालेला आरोपी स्थानिक गुन्हे शाखेनं गुजरात राज्यातून केला जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी विजयसिंह वसनाजी खिशी, वय 35, धंदा सोने व्यापारी, राहणार आबाल घुमटी, तालुका अमीरगड, जिल्हा बनासकांठा, गुजरात हे होलसेल सोने विक्रीचा व्यवसाय करत असून ते शिर्डी, श्रीरामपूर, कोलार, सवनई व अहिल्यानगर येथील सराफ व्यावसायिकांकडे सोने विक्रीसाठी आले. दिनांक 13 मे 2025 रोजी फिर्यादी व त्यांचा ड्रायव्हर सुरेश कुमार भुरसिंह राजपुरे, राहणार चौहटन, जिल्हा बारणे, राजस्थान असं शिर्डी येथील हॉटेल साई सुनीता इथं मुक्कामी असताना ड्रायव्हरने 3 कोटी 26 लाख रुपये किमतींचे दागिने व रोख रक्कम चोरून घेऊन गेला. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 532/2025 BNS कलम 307, 316(2) प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल आहे. मान्य श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली वर नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याकामी विशेष पथक तयार करण्यात आलं. या पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार अमृत आढाव, भगवान थोरात, प्रशांत राठोड समावेश करण्यात आला. तपास पथकानं गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे तसेच व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती काढून आरोपी नामे सुरेश कुमार भुरसिंह राजपुरोहित, 34 वर्ष, राहणार चौहटन, जिल्हा बारमेर, राजस्थान या तलोद, जिल्हा साबरकांठा, गुजरात येथून ताब्यात घेण्यात आला. ताब्यातील आरोपी यास गुन्ह्याच्या पुढील तपासकामी शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदारांनी केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, शिर्डी.